राष्ट्रीय महामार्गावर ठेवलेल्या डिवायडरला धडकून कार झाली पलटी भीषण अपघातात कारमधील दोघे जण जखमी कारचे मोठे नुकसान खोडशी हद्दीत रविवारी सकाळी झाला अपघात घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार रविवारी सकाळी दहाच्या दरम्यान पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड तालुक्यातील खोडशीगावच्या हद्दीत कराड ते सातारा लेनवर महामार्गाच्या कामासाठी ठेवलेल्या डिवायडरला धडकून कार महामार्गावरच पलटी झाली या भीषण अपघातात कारमधील दोघेजण जखमी झाले आहेत सध्या महामार्गाचे काम सुरू असल्याने ठिकठिकाणी डिवायडर ठेवण्यात आले आहेत बऱ्याच वेळेला अंदाज न आल्याने या डिवायडरवर वाहने धडकून अपघात होतात या अपघातात कारचे मोठे नुकसान झाले असून अपघातामुळे महामार्गावर वाहतूक विस्कळीत झाली होती घटनेची माहिती मिळताच महामार्ग कर्मचारी तात्काळ घटनास्थळी पोहोचले व त्यांनी अपघातातील जखमींना मदत करून विस्कळीत झालेली वाहतूक सुळीत केली एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट कराड